1938ला सर विश्वेश्वरायांनी सांगितलं होतं की जर पूर्व परिस्थिती भयानक होऊ नये किंवा अतिरिक्त पाणी झालं तर कोयनेसारखं लेक टॅपिंग करून समुद्राला पाणी कोंडामार्गे सोडा. अतिरिक्त वीज निर्मिती जरी करायची असेल तर तुम्हाला 10 किलोवॅट वीज निर्मिती तिथं होऊ शकेल असं विश्वेश्वरायांनी लिहिले. आत्ताची ही सगळी इंजिनिअरिंग टीम स्वतःला जर विश्वेश्वरापेक्षा मोठं समजत असेल तर मग आम्ही आपला सामान्य माणसाला तिथं हातबलता दाखवता येईल.
आणि नवीन गेट तयार करण्याचे जे काय आज हे षडयंत्र दिसते ते आम्हाला जरा धोक्याचं पण वाटतंय आणि धरणाला एक भीती आहे असं पण वाटतंय.
या सगळ्या गोष्टी अर्थपूर्णसाठीच आहेत का? जागतिक बँकेचं कर्ज मिळवणे आणि ते 200 कोटीवर लक्ष आहे का? एक कार्यशाळा घेण्याचा जो प्रयत्न केला, घाट घातला, त्याला आमच्या कमिटीच्या अध्यक्षांचा सकट सर्व ग्रामस्थांनी प्रामुख्याने विरोध केला.
Radhanagari धरणस्थळावरील शाहूकालीन जलविद्युत केंद्र पुन्हा सुरू करा, पूरनियंत्रणात पारदर्शक प्रक्रिया आवश्यक. Radhanagari धरणासाठी पूर सौम्यीकरण प्रकल्पाच्या कार्यशाळेत खासदार शाहू महाराज यांचे स्पष्ट संकेत, जनतेतून नाराजीचा सूर. Kolhapur व सांगली जिल्ह्यामध्ये दरवर्षी येणाऱ्या पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रतिसाद क्षमता विकास प्रकल्पाअंतर्गत Radhanagari पंचायत समिती येथे पूरसौम्यीकरणाच्या उपाययोजनांबाबत भागधारक सल्लामसलत कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेत राज्य शासन व जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यासाठी प्रस्ताव सादर करण्याआधी स्थानिक नागरिक, तज्ज्ञ आणि लोकप्रतिनिधींच्या सूचना घेण्याचा निर्णय घेण्यात आला. या कार्यशाळेत खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी स्पष्टपणे काही महत्त्वाच्या मागण्या मांडल्या. शाहूकालीन ऐतिहासिक जलविद्युत केंद्र पुन्हा सुरू करून पावसाळ्यातील अतिरिक्त पाण्याचा वापर वीज निर्मितीसाठी करावा. 2005 पासून दुरुस्त न झालेल्या सर्व्हिस गेटची तातडीने दुरुस्ती करावी. तसेच स्वयंचलित दरवाजांना कोणताही बदल न करता त्यांची सुस्थितीत देखभाल करावी, अशी सूचना त्यांनी केली व धरणावर वक्राकार दरवाजे बसवण्यास स्थानिक जनतेचा विरोध असल्याने हा प्रस्ताव रद्द करण्यात यावा, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली. तसेच कार्यशाळेमध्ये Radial gate बसवण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला. मात्र यामुळे पूरपरिस्थिती सौम्य होईल का, याचे सविस्तर स्पष्टीकरण देण्याची मागणी करण्यात आली. धरणातील अतिरिक्त पाणी दाजीपूर मार्गे कोकणात वळवून लॅपटॅपिंगद्वारे करणे शक्य आहे. या पर्यायावर तज्ज्ञांच्या बरोबर बैठक घेण्यात यावी. शासनाचा उद्देश गावांचे पुरापासून संरक्षण करण्याचा असला तरी पूरग्रस्त गावांमधील सर्व गटांच्या व तज्ज्ञांच्या सूचना घेऊनच अंतिम अहवाल तयार करावा आणि त्यानंतरच जागतिक बँकेकडे अर्थसहाय्याचा प्रस्ताव पाठवावा. स्थानिकांचा पारदर्शक सहभागाशिवाय असे प्रकल्प राबवू नयेत, अशी एकमुखी भावना कार्यशाळेत उमटली. या कार्यशाळेत धरण कृती समितीचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, ऋतुराज इंगळे, सुहास निंबाळकर, अभिजित तायशेटे, दीपक शेट्टी, अनिल बडदारे, सदाशिव शिंदे आदींनी आपली भूमिका परखडपणे मांडून अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले.
निवृत्त सचिव VM Kulkarni, जलसंपदा विभाग यांनी ऑनलाईन मार्गदर्शन करत लवकरच राधानगरी धरणस्थळी बैठक घेऊन उपाययोजना निश्चित करण्यात येतील असं सांगितलं. तर कार्यकारी अभियंता अभिजित म्हात्रे यांनी जुन्या जलविद्युत केंद्राला पाणी देण्याचा प्रस्ताव सादर केला असून लवकरच कार्यान्वित होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी अधीक्षक अभियंता अभिजित म्हात्रे, कार्यकारी अभियंता स्मिता माने, उपकार्यकारी अधिकारी प्रवीण पारकर तसेच महाजनकोचे रवींद्र जाधव, शाखा अभियंता समीर निरुखे, वीरेंद्र मंडलिक, सचिन भाटळे, संदीप चौगले यांच्यासह ट्रेलावेल एजन्सीचे कर्मचारी, जलसंपदा विभागाचे अधिकारी, कर्मचारी, स्थानिक नागरिक व धरण कृती समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यशाळा म्हणजे देवाणघेवाण होती, आज बोलणं चाललं होतं आणि एकंदरीत असं लक्षात आलं की सगळ्यांच्या मनात Radhanagari Dam आहे, हृदयात डॅम आहे आणि तिथलं कार्य जे काय आहे महत्त्वाचं आहे. तर निश्चितच काही गोष्टी ज्या आधी ते करायला पाहिजे होत्या, जसं जसं ते पॉवर हाऊस, जुनं पॉवर हाऊस चालू ठेवायला पाहिजे होतं किंवा ते सर्व्हिस गेट आधीपासूनच त्याच्यावर मेंटेनन्स दुरुस्त्या व्हायला पाहिजे होत्या, त्या होत नव्हत्या, म्हणून हे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि शासनाचं सुद्धा एक दृष्टिकोनातून त्यांना फार भीती वाटते की एमर्जन्सीमध्ये 76,000 आपल्याला सोडता येतील का नाही. तो त्यांना असं आता कधीच तेवढा पाणी सोडायचा कधीच प्रश्न आला नाही, त्याच्या एक चतुर्थांश सुद्धा सोडायचा कधी प्रश्न आला नाही. तरी एवढा पाऊस एकदम पडला पाहिजे, दुपटीने असं पडला तर काय करायचं, हा त्यांच्या पुढे भीती आहे त्यांची, म्हणून त्यांचा हा प्रस्ताव आहे.
सकारात्मक चर्चा झाल्या का?
सकारात्मकच झाल्या असं म्हणावं लागेल, कारण शेवटी जे करायला पाहिलं होतं, जे जसं आपला जुना पॉवर हाऊस पुन्हा सुरुवात त्याची करायला पाहिलं होती, त्याच्याबद्दल सगळ्यांचं एकमत होतं. त्याच्याबद्दल शासनाचं सुद्धा काही नकारात्मक नव्हतं काही, ते सुद्धा करतो म्हणाले.
5 गेट, त्यापैकी 2 गेट ते पॉवर हाऊससाठी वापरतात. 3 गेट जे शिल्लक आहेत त्याची डागडुजी न झाल्यामुळं ते गेट तसेच आहेत, त्यांचा वापर नाही, काही नाही. जुनं पॉवर हाऊस बंद आहे तो पण विषय वेगळाच आहे. आणि नवीन गेट तयार करण्याचे जे काय आज हे षडयंत्र दिसते ते आम्हाला जरा धोक्याचं पण वाटतंय आणि धरणाला एक भीती आहे असं पण वाटतंय. त्यामुळं जुन्या गोष्टी ज्या महाराजांनी निर्माण केलेल्या आहेत त्यांची प्रथमतः डागडुजी करावी. राजाराम महाराजांनी त्या काळात जे पॉवर हाऊस बांधलं त्याच्यासाठी गेली 10 ते 15 वर्ष आमची समिती लढते, ते पॉवर हाऊस चालू करा म्हणते. ते पॉवर हाऊस एवढं त्यावेळी त्यांनी कष्टातनं उभा केलेलं महाराजांचे ठेवण जे आहे ते पॉवर हाऊस बंद आहे आणि नवीन काय ते उद्योग चाललाय त्याला आमचा थोडा विरोध आहे. कारण जुन्या गोष्टी जपणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, ते इथं कुठेतरी कमी वाटतंय आणि हा आम्हाला सर्व Radhanagari वासियांना या गोष्टीवर आम्हाला त्यावर विरोध आहे आमचा.
कार्यशाळा दुसऱ्यांदा होते, काय तुमचे प्रश्न होते आणि त्याची सकारात्मक उत्तर मिळाली का तुम्हाला?
सकारात्मक उत्तरासाठी आम्ही आज पाठपुरावा केला, पण डिपार्टमेंट काहीतरी दडवण्याचा मार्ग शोधतोय. छत्रपती शाहू महाराज यासाठी दोन वेळा दिल्लीवरनं तातडीने या ठिकाणी उपलब्ध झाले, पण ज्या गोष्टीसाठी सातत्यानं महाराज किंवा आम्ही ग्रामस्थ टेक होल्डर त्यांच्या भाषेत जो प्रश्न मांडतो, जी जुनी पॉवर हाऊस मार्गे विसर्ग व्यवस्था होती ती कार्यान्वित केल्यानंतर पुढची विसर्ग व्यवस्था करणे गरजेचे नाही, हे जे प्रकर्षानं आम्ही सांगण्याचा प्रयत्न वारंवार करतो, पण हे डिपार्टमेंट एक लेवलच्या पुढेच बोलतं आणि ह्यातून सारखं आम्हाला सातत्याने वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी अर्थपूर्णसाठी आहेत का? जागतिक बँकेचं कर्ज मिळवणे आणि ते 200 कोटीवर लक्ष आहे का? प्रामुख्यानं आम्ही काय सांगतो, पात्राबाहेर राहणारं पाणी कंट्रोल झालं पाहिजे. पूर धरणाची विसर्ग व्यवस्था पाणी पातळी कंट्रोल राहण्यासाठी मेच्या एंडला किंवा जूनला सुरुवातीलाच विसर्ग व्यवस्था चालू झाली पाहिजे. धरणातलं डेड वॉटर कमी झालं पाहिजे. 0.60 वर जर डेड वॉटरला जर आपण विसर्ग व्यवस्था करू शकलो तर ही परिस्थिती येणार नाही. हे पूर्वी दिलेल्या झालेल्या काळात 1958 ते 1968 इरिगेशन आणि MSCB या लोकांनी एकमेकाच्या सहयोगानं उत्कृष्ट नियोजन केल्यामुळं सिद्ध झालेलं आहे की नवीन कुठली व्यवस्था करणे गरजेचं नाही. आणि हे डिपार्टमेंटचे कागदच दाखवतात, मग ह्यांना काय म्हणायला मिळते की आज बाबा रात्रच आहे. म्हणजे एक पूर्वीची म्हण आहे बघा, राजा म्हणतो रात्र आहे, राणी म्हणती रात्र आहे, मंत्री म्हणतो रात्र आहे, संत्री म्हणतो रात्र आहे, आणि ही सगळी गोष्ट आज सकाळच्या आपण बोलतो अशा पद्धतीने चाललंय. म्हणजे आम्ही सगळे म्हणतो दिवस आहे, पण हे सगळे वरचे म्हणतात आज रात्र आहे आणि ती तुम्ही मान्य करा. अशा पद्धतीचा हा जो यांचा डाव आहे त्यासाठी आज आम्ही सगळ्यांनी यांच्या सभेला ठरावाला हे जे सहमत द्यायचं होतं त्याच्या विरोधात मतदान हे मत नोंदवली प्रत्येकाने. आणि पर्यावरणासकट सगळ्या गोष्टींचा सकस विचार होऊन पर्यटन सुद्धा वाढीला लागलं पाहिजे या ठिकाणी. आणि धरणाचा वारसा जपणं, जसं शाहू महाराजांचं नाव प्रत्येक सभेत प्रत्येक घेतो, तर ही शाहू महाराजांची जीवित कार्य म्हणून गौरवलेली वास्तू आहे. किल्ल्याच्या ढाच्यात कोणताही बदल न करता यांनी अन्य मार्गाने विसर्ग व्यवस्था जर करणे गरजेचे असेल ती करावी. आणि पूर्वीची विसर्ग व्यवस्था मोडीत काढण्यासाठी जे यांच्याकडून अनावधान असतील किंवा हेतुपुरस्सर असतील तिची उत्तर ह्यांनी जनतेला द्यावी लागतील. कारण पूर्वीची विसर्ग व्यवस्था ह्यांनी मोडीत काढले, वेळेत ह्याचं मेंटेनन्स केलेलं नाही. प्रत्येक वेळेला 5 गेट जे सर्व्हिस गेट आहे त्याचं मेंटेनन्स न झाल्यामुळे आज त्याची विसर्ग हे रिड्यूस करायला लागले. 8,000ची विसर्ग व्यवस्था ते 3,000 आणायला लागले आणि त्याला मॅन्युअल करायचा प्रयत्न करायला लागले. सगळे उद्देशाने एकत्र घालून एक कार्यशाळा घेण्याचा जो प्रयत्न केला, घाट घातला, त्याला आमच्या कमिटीच्या अध्यक्षांचा सकट सर्व ग्रामस्थांनी प्रामुख्याने विरोध केला.
संबंधित अधिकाऱ्यांना आपण पर्यायी मार्ग सुद्धा सुचवले.
सुचवले.
त्याच्याबद्दल त्यांनी काय प्रतिक्रिया दिली?
तसं बघितलं तर ह्या धरणाच्या विसर्ग व्यवस्थेला अतिशय सुंदर अभ्यास करून कमिटी नेऊन 1938ला सर विश्वेश्वरय्यांनी सांगितलं होतं की जर पूर परिस्थिती भयानक होऊ नये किंवा अतिरिक्त पाणी झालं तर कोयनेसारखं लेक टॅपिंग करून समुद्राला पाणी कोंडामार्गे सोडा. अतिरिक्त वीज निर्मिती जरी करायची असेल तर तुम्हाला 10 किलोवॅट वीज निर्मिती तिथं होऊ शकेल असं विश्वेश्वरायांनी लिहिले. आत्ताची ही सगळी इंजिनिअरिंग टीम स्वतःला जर विश्वेश्वरापेक्षा मोठं समजत असेल तर मग आम्ही आपला सामान्य माणसाला तिथं हातबलता दाखवता येईल. जुन्या पॉवर हाऊसला 800 क्युसेसनं जर जूनला तुम्ही पाणी चालू केलं तर धरणात पाणी सुरुवातीलाच असतं 0.7 TMC. आता पाणी असतं तो विसर्ग बंद केल्यामुळं 2.2 TMC, म्हणजे साधारण 1.5 TMC पाणी अतिरिक्त असल्यामुळे धरण लवकर भरतं. जर जुन्या पॉवर मार्गे पाणी काढलं तर 297च्या खाली 272 लेवलपर्यंत पाणी आपण धरण रिकामं करू शकतो आणि ते धरण रिकामं झालं तर पूर परिस्थिती भयानक होणार नाही. विसर्ग वेळेत आणि धरणाची पाणी पातळी योग्य राखली जाईल. पण ह्यातनं कुणाचं अर्थकारण साधलं जात नाही, जनतेचं हेच साधलं जाईल. हे आता जे चाललंय, आज ह्या वर्षी मी बघितलं तर जुलैमध्ये पात्राच्या बाहेर पाणी असल्यामुळं जुलै अखेर नदीकाठच्या लोकांना भाताची लावण करता आली नाही. याच्याशी कुणाचंही देणं गेलं नाही. नदीकाठाला गेले नाही. 2-2, 3-3 महिने नदीकाठ पाण्याखाली राहिला, जो पूर्वी फक्त 7 ते 8 दिवस राहायचा. ठरावासाठी त्यांनी जी कार्यशाळा घेतली त्याला सगळ्या सभागृहानं विरोध केला एकमुखी आणि ज्या उपाययोजना जनतेने सुचवल्या त्या पूर्वी कार्यान्वित करा आणि मग आम्ही तुम्हाला त्या गोष्टीबाबत विचार करू.
माझं म्हणणं असं होतं की पुण्यामध्ये खडकवासला धरणामधला गाळ काढला गेला होता, परंतु वारंवार यांच्याकडे जाऊन सुद्धा, यांच्या ऑफिसला विचारून सुद्धा, परंतु हे म्हणतात ठराविक मर्यादेमध्ये आल्याशिवाय आम्हाला गाळ काढता येत नाही. गेल्या 50 वर्षात राधानगरी आणि परिसरातला वरच्या भागातला सगळा गाळ ते धरणात आलेला आहे. धरण ज्यावेळी रिकामं झालं त्यावेळी ते बघायला मिळालेलं होतं, ज्यावेळी काम सुरू होतं मध्यंतरी त्यावेळी, परंतु हे त्याच्यावर काही विचार करायला तयार नाही. त्यामुळे धरण लवकर का भरतं, तर धरण गाळानं पहिल्यांदा भरलेलं आहे, तो गाळ पण काढण्याचा कोणी विचार करीत नाही. धरणापासून ते Kolhapur पर्यंत संपूर्ण जी शेतीत झालेला जो बदल आहे त्याच्यामुळे पूर होतो, त्याचाही याचा विचार करत नाही. ते सोडून नदी, नाले, ओढ हे सगळे गाळानं भरलेले आहेत, त्याचा टप्प्याटप्प्याने गाळ काढला पाहिजे, त्याच्यावरही काही विचार करीत नाही. त्यामुळं हे सगळं काही विसर्ग व्यवस्था करत असताना पूर कशामुळे येतो आणि पर्यावरणाला काय धोका निर्माण झालाय याचा काहीच विचार होत नाही, केवळ पाणी सोडण्याचाच विचार होतो. म्हणून आम्ही अशा गोष्टीला विरोध केलेला आहे.